तर तुमच्यामुळे पन्नास महिला शिकल्या. पालकमंत्री पण बसलेले माझे.
भाऊ बसा. हो हो.
मी आज खूप आनंदी आहे, कारण माझ्या आयुष्यातला पहिली घटना अशी आहे की माझ्या गाडी पिंक ऑटोमध्ये तीन तीन अं, माझे भाऊ बसलेले आहे. कारण त्यांनी महिलांना जे अं, आता आतापर्यंत खूप काही नेते, खूप सारे नेते झाले, पण आमच्या एकनाथ भाऊ सारखा नेता पहिला झाला की त्यांनी महिलांचा विचार करून विचारपूर्वक त्यांनी तो निर्णय घेतला. पंधराशे रुपये माझ्या लाडक्या बहिणींसाठी आणि पिंक ऑटोसाठी त्यांनी जे काही करताय त्याच्याबद्दल मी खूप काय खूप आभारी आहे त्यांची. कारण शिंदे गटातर्फेच आमच्या पिंक ऑटो महिलांना फ्रीमध्ये मी साठ महिलांना अं, म- शिकवते आता फ्रीमध्ये, कारण शिंदे गटच त्यामध्ये पूर्णपणे समर्पण झालेला आहे आणि त्या गरीब महिलांना त्यांनी फ्रीमध्ये शिक्षण देत आहे आणि ते प्रशिक्षक म्हणून मी काम करते. हे याच्यामुळे मी शिंदे साहेबांची खूप आभारी आहे. गुलाबदादा पाटील आणि गिरीश महाजन यांची पण खूप आभारी आहे मी.
ताई, तुमचं नाव काय आहे? तुम्ही नेमकं काय करतात? कधीपासून रिक्षा चालवताय?
अं, माझं नाव रंजना माधव सपकाळे आहे. मला आता कंप्लीट सहा वर्ष झाले. अं, आधी मी माईवर रिक्षा घेतलेली होती, त्याच्यानंतर मी जळगावमध्ये भालोदची राहणार आहे मी. त्याच्यानंतर मी जळगावमध्ये येऊन रिक्षा चालवत नाही तर महिलांना पण प्रशिक्षण देते. आजपर्यंतच्या साठ महिला मी प्रशिक्षण दिलेले आहे आणि तीस महिला आता गाड्या चालवता इथे. त्यांना
तुम्हाला रिक्षा का चालवावी लागते? तुमच्या कुटुंबात कोणी अं, म्हणजे कमावती व्यक्ती आहे का नाही?
नाही, कमावती आहे, पण मला म- वाटलं की माझ्या घराला हातभार लागेल म्हणून मी रिक्षा घेतलेली आहे.
काय फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे? हम्म. तुमचे पती काय करतात?
अं, ते शेती काम करतात.
घरात कोण कोण असतं?
घरामध्ये एक मुलगा मुलगी, माझी सासूबाई आहे आणि माझे घरचे पाच लोक.
आणि शेती वगैरे किती तुमच्याकडे?
नाही, शेती नाही. मला काय अं, म्हणजे कुठला आधार नाही, फक्त मजुरी करायचं आणि पोट भरायचं.
दिवसभरात साधारण पिंक रिक्षाच्या माध्यमातून किती रुपये कमवतात?
मी अं, कमवते तरी हजार बाराशे रुपये. गॅस.